मी शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळे, महाराष्ट्र, नांदेड, Siddharth Hospital and Research Centre, recognized under the Act 1908, very legalize for the public benefit, health benefit and disease benefit. आज जगामध्ये अनेक प्रकारचं दुःख आहे, रोगाची, दुःखाची आपत्ती आहे, विविध विविध रोगाची जागतिक आपत्ती आणि रोगी जो असतो, प्रत्येक रोगी हा त्याच्या रोगाने त्रस्त असतो. आणि मेन आपल्या देशामध्ये, जगामध्ये अनेक संशोधन प्रत्येक व्यक्ती चांगल्या प्रकारे करत आहे, पण जागतिक लेवलला आज जगामध्ये जसं महान जेनेटिक सायन्स आहे, जेनेटिक सायन्स म्हटल्यानंतर आज या जेनेटिक सायन्सची जागृतीची अत्यंत काळाची गरज आहे. कारण आज जगाला रोगाच्या दुःखातून मुक्त होण्यासाठी आपल्या अवयवाला रोग असतात, आपल्या पेशीला रोग असतात, आपल्या DNAला रोग असतात, आपल्या RNAला रोग असतात आणि आपल्या जीन्सला रोग असतात. ही जे संशोधनाची जी परंपरा आहे, जागतिक लेवलची जी ज्ञानाची महान परंपरा आहे, आज सर्वांना या नॉलेजची, या ज्ञानाची अत्यंत गरज आहे. कारण रोगी जेव्हा बीमार पडतो तेव्हा तो आधार बघतो, त्याला आधाराची गरज आहे. जेनेटिक सायन्स हे अनुवंशिकतेसाठी पण आहे, पण जेनेटिक सायन्स हे विविध रोगामध्ये आपल्याला त्याचा अभ्यास करणं काळाची गरज आहे. का गरज आहे? <coughs> सॉरी, या ठिकाणी आपल्या पेशीमध्ये जे रोग होतात, आपण काय म्हणतो की बाबा अवयवाचे रोग म्हणतो आपण.
जागतिक लेवलचे महामानव शास्त्रज्ञ वर्नर हायझेनबर्ग, त्यांनी काय शोधलं की थेअरी ऑफ अनसर्टनिटीचा शोध लावला त्यांनी, महान शोध लावला. आणि पॉल डिरॅक यांनी पण क्वांटम इलेक्ट्रोडायनॅमिक्सचा शोध लावला आणि इरविन श्रोडिंजर वेव्ह इक्वेशन आणि न्यू सायन्स ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजीला त्यांनी महान एक दिशा दिली. कारण जगामध्ये अनेक सायन्स महान आहे, पण सगळ्याचा केंद्रबिंदू रोगाचं मूळ कारण आपण अवयवामध्ये समजून घेतो. पण जेव्हा न्यू सायन्स ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजीचा जो जन्म आहे आपल्याला कळाल्यानंतर रोग्याला आपल्याला अतिशय महान अशी सेवा करता येते. कारण रोगी हा त्रस्त असतो, तो काय करतो की नवीन जीवशास्त्र, जे नवीन जीवशास्त्र आपण काय म्हणतो, new science of molecular biology, greatest scientist Werner Heisenberg आणि greatest scientist Erwin Schrodinger. Quantum mechanics आज जागतिक रिव्होल्युशन झालेली आहे. क्वांटम मेकॅनिक्समुळे जगाला नवीन दिशा आलेली आहे. आणि क्वांटम मेकॅनिक्स याला काय म्हणतात की क्वांटम मेकॅनिक्स आपण म्हणतो परमाणू, आपण म्हणतो की आपल्या पेशीमध्ये बारीक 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 कण असतात, जेनेटिक्सचे कण असतात, डीएनएचे कण असतात. पण आपण असं बारीक लक्ष देत नसल्यामुळे आपण द्यायला पाहिजे सगळ्यांनी की एखाद्या व्यक्तीला जसं क्वांटम मेकॅनिक्स, वर्नर हायझेनबर्गला मी सॅल्यूट करतो, he is the greatest scientist in the world. कारण विज्ञानाचे नियम बदलतात, थेअरी ऑफ अनसर्टनिटी. आणि जगामध्ये आज जगाला देण आहे या महामानवाची. आणि या ठिकाणी आमच्या देशाचा पण खजिना आहे. जसा होमिओपॅथीमध्ये महान क्रांती आमच्या डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन ऑर्गॅनॉनमध्ये त्यांनी काय सांगितलं? अनसर्टेन.
पण जे ग्रेटेस्ट सायंटिस्ट आहेत वर्नर हायझेनबर्ग, क्वांटम मेकॅनिक्स म्हणजे आपल्या पेशी उत्पन्न होतात, उत्पन्न होतात, बदलतात, उत्पन्न होतात, बदलतात आणि रोगामध्ये पण बदलतात. जेव्हा इलेक्ट्रॉन प्रोटॉन, इलेक्ट्रॉन जेव्हा प्रोटॉन भोवती फिरतो, तेव्हा त्याची कक्षा आणि टाइम बदलते. आज रोगामध्ये क्वांटम मेकॅनिक्स जर जागतिक लेवलला जगाने जर ह्याचं पालन केलं, तर जागतिक रोगाची आपत्ती आणि कुठल्याही रोगाला सपोर्ट मिळण्यासाठी ह्या नॉलेजची अत्यंत अत्यंत काळाची गरज आहे. आणि या ज्ञानाचा उगम तथागत सम्यक संबुद्धानी अनिच्चा वत संखारा उपादवय धम्मिनो आधीच सांगून टाकलेला आहे. या ठिकाणी आपल्या पेशीमध्ये DNA, RNA, jeans जे असतात, कंटिन्यू चेंज होतात. जेव्हा इलेक्ट्रॉन प्रोटॉन भोवती चेंज होतो, तेव्हा DNA पण चेंज होतात.